हिंदुत्ववादी शिवसेना ती आज अमित साटम साहेबांसोबत आहे. शिंदे साहेबांची सेना आहे. त्यांचे कार्यकर्ते, आमचे RPIचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते जे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत ते साहेबांसोबत नेहमीच राहतील. पहिला साहेबांचा प्रश्न की कामाचा, ते तर तुम्ही कामाचे तुम्ही बघितले, 56च्या वरती गार्डन, आता जिथे आपण उभे आहोत हा टर्फ, इथे एकेकाळी एक कचऱ्याचं डम्पिंग होतं. आज तिकडे इथल्या लोकांना इथला बाजूला मुस्लिम वस्ती आहे, पण साहेबांनी कुठे काम करताना असा भेदभाव केला नाही.
आज 2009 में जो पूर्व आमदार, तो 2009 में पूर्व आमदार के जो कार्यकाल में आप देखा रहेगा, कुछ डेवलपमेंट में नहीं है ना. रोड की परिस्थिति बोलो या विकास की परिस्थिति बोलो या एजुकेशन की परिस्थिति बोलो, किसी विचार पे भी डेवलपमेंट की कुछ नहीं है. सिर्फ आश्वासन देके उन्होंने निकाला था.
नमस्कार, मी नागेश काजगौंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे समतानगर परिसर, जुनेदनगर, खजूरवाडी या विभागामध्ये आणि सध्या आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमदार अमित साटम यांची एक प्रचार फेरी निघाली आणि प्रचार फेरीसाठी प्रचार फेरी एवढी मोठी आहे की गल्लीमध्ये जाण्यासाठी सुद्धा जागा नाही. त्याच्यामुळे काही कार्यकर्ते म्हणजे महायुतीचे सर्वच घटक पक्षाचे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये मग शिवसेना असतील, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा मग RPI, Ramdas Athawale यांची RPI असेल, या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी बाहेर उभे आहेत आणि त्याच्यासोबत आपण या ठिकाणी आता चर्चा करतोय की कशी आहे परिस्थिती, कसा सुरू आहे प्रतिसाद आणि कसा मिळतोय जनतेकडून या महायुतीच्या रॅलीला प्रतिसाद. पहिले तर महायुतीचे जे घटक पक्ष म्हणून काम करतात की RPIचे सुरेश गोडसे आहेत, ज्यांच्याकडून मुंबईची सुद्धा जबाबदारी आहे, मुंबईचे उपाध्यक्ष म्हणून ते कार्य करत आहेत आणि RPIच्या या प्रत्येक रॅलीमध्ये म्हणजे महायुतीच्या प्रत्येक रॅलीमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभागी होतात ते सुरेश गोडसे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सुरेशजी, काय सांगाल, कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळतोय? RPIचे कार्यकर्ते तुमच्यासोबत असतात, साटम साहेबांसोबत तुम्ही प्रचार करताय, काय दिसून येते?
ॲक्च्युली आम्ही ज्या ज्या चॉलमध्ये जातो आणि ज्या ज्या कॉलनीमध्ये जातोय, चांगला आम्हाला रिस्पॉन्स भेटतोय. लोक चांगलं चांगलं हे आम्हाला सन्मान करतात आहे आणि अमित साटम साहेबाला खूप लोक लाईक पण करतात आहे आणि त्यांचे कामं पण लोक बघतात आहे आणि अमित साटम पण साहेब लोक डायरेक्टली बोलतात आहे, बाकी माझं काम बघून मला वोट द्या.
या ठिकाणी अंधेरीमध्ये आपल्याला सुद्धा एक म्हणजे रामदास आठवले यांची ज्या पद्धतीचं कविता करतात त्या पद्धतीच्या कविता तुम्ही सुद्धा करतात, त्या पद्धतीचं भाष्य तुम्ही सुद्धा करतात, तर त्यासाठी म्हणजे आमदार अमित साटम यांच्यासाठी काही?
बघा, ते आमच्या साहेबांचे एक मनपसंत विचार आहे. ते बोलतात ना, अपोजिशनवाल्यांनी लावली दहीहंडी, अपोजिशनवाली लावली दहीहंडी आणि या विधानसभाची हंडी फोडणारा अमित साटमची.
अपोजिशन लावलेली दहीहंडी आणि यावर्षीच्या विधानसभेची फोडणार दहीहंडी आमदार अमित साटम असं सांगतायत. आता विधानसभेच्या निवडणुकाचं प्रचाराची ही रणधुमाळी सुरू आहे, पण या प्रचारामध्ये ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय ते पाहता जो 20 तारखेला मतदान होणार आहे आणि त्याच्यानंतर 23 तारखेला जो मतदानाचा निकाल निघणार आहे त्याच वेळी कळेल की कोण नक्की फोडतोय दहीहंडी. या ठिकाणी या वॉर्डचे म्हणजे ज्या वॉर्डमध्ये ही सध्या प्रचार फेरी म्हणजे सुरू आहे त्या वॉर्डचे वॉर्डाध्यक्ष माझ्यासोबत भवन कामतेकर. म्हणजे काय सांगाल, वॉर्ड 67 आता एकेकाळी शिवसेनेचा गड म्हणून ओळखला जायचा, आता तो भाजपचा गड म्हणून पुढे वाटचाल करतोय, तर कशा प्रकारचा रिस्पॉन्स या वॉर्ड 67 मधून मिळतोय, काय सांगाल?
तो एक काळ होता 35-25 वर्षापूर्वीचा. त्यानंतर 2014 नंतर एक मोदीजींची लहर आली, अमित साटम साहेबांसारखं एक नेतृत्व उभं राहिलं आणि त्यानंतर आज आपण बघतोय की वॉर्ड 67 असू दे, आता जी आपली रॅली निघते वॉर्ड 67मध्ये, ही आपली दुसरी प्रचार फेरी आहे आणि ह्याच्या आधीची प्रचार फेरीचा आपण लाईव्ह कव्हरेज केला, 2000च्या वर 1500च्या आसपास लोक स्थानिक वॉर्डमधले, म्हणजे पूर्ण अंधेरी विधानसभेची ताकद वापरली नव्हती, फक्त स्थानिक वॉर्डमधले जे वोटर्स आहेत आपल्या तिकडचे, ते लोक तिकडे जमिनीवरती उतरले होते, ते अमित साटम साहेबांचं कार्य बघून. आणि 35 वर्षापूर्वीचं जे तुम्ही बोलताय की शिवसेनेचं होतं तिकडे, आणि आता पण जे शिवसैनिक होते, जे हिंदुत्ववादी शिवसैनिक होते, ते आज साटम साहेबांसोबत आहेत, कारण त्यांना कळतंय की आज शिवसेनेचं कुठेतरी चित्र बदललेलं आहे आणि आताची शिवसेना जी आहे हिंदुत्ववादी शिवसेना, ती आज अमित साटम साहेबांसोबत आहे. शिंदे साहेबांची सेना आहे, त्यांचे एक कार्यकर्ते, आमचे RPIचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते जे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत ते साहेबांसोबत नेहमीच राहतील. आणि राहिला साहेबांचा प्रश्न की कामाचा, ते तर तुम्ही कामाचे तुम्ही बघितले 56च्या वरती गार्डन, आता जिथे आपण उभे आहोत हा टर्फ, इथे एकेकाळी एक कचऱ्याचं डम्पिंग होतं, आज तिकडे इथल्या लोकांना इथला बाजूला मुस्लिम वस्ती आहे, पण साहेबांनी कुठे काम करताना असा भेदभाव केला नाही की हिंदू वस्तीमध्ये काम करायचं, मुस्लिम वस्तीमध्ये काम करायचं. साहेबांना जी लोक जे लाईक करणारी जी लोक आहेत ती कुठल्या वर्गातली नाहीत, कुठल्या धर्माची नाहीत, ते साहेबांच्या काम बघून त्यांना प्रेम करतात आणि त्यांच्यासाठी ते रस्त्यावरती उतरतात. आणि आम्हाला एवढं नक्की माहिती आहे की येणाऱ्या 23 तारखेला मागच्यापेक्षा दुप्पट मार्जिननी अमित साटम साहेब निवडून येतील, हे नक्की आहे.
मागच्या मार्जिनपेक्षा म्हणजे 2014ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 2019ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 19,000चा मताधिक्य मिळवून या विधानसभेमध्ये आमदार अमित साटम यांनी बाजी मारली होती. ज्यांचं नाव घेतलं, ज्या शिवसेनेचं नाव घेतलं हिंदुत्ववादी शिवसेना म्हणून, ते अंधेरी पश्चिम विधानसभेचे प्रमुख परमेश देवेंद्र माझ्यासोबत आहेत. परमेशजी, काय सांगाल? याच्या अगोदर आपण एक इंटरव्ह्यू केला होता, त्या वेळेला सांगितलं होतं की जवळपास 221 मतांची आघाडी आमदार अमित साटमला होती, तर यावेळेला आपण 20,000
अमित साटम साहेबांना नव्हती, तुम्हाला थोडं रोखतो, अमित साटम साहेबांना नव्हती, लोकसभेला होती.
विधानसभेमध्ये जेव्हा लोकसभेच्या मतगणना झाली, महायुतीला आणि महाविकास आघाडीला दोघांना जवळपास 70-70 हजार आणि महायुतीच्या उमेदवारांना 221 मतांची आघाडी अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये मिळाली होती. माझ्यासोबत स्वतः आता परमेश देवेंद्र आहेत. परमेशजी, काय सांगाल, 221 मतांची आघाडी जी होती, तुम्ही म्हणाल की 20,000, गेल्या वेळेचं मतदान जे होतं 19,000चं मार्जिन होतं. एक जण सांगतोय दुप्पट होईल, एक जण सांगतोय तिप्पट होईल, तुम्ही 20,000च्या आकड्यावर ठाम होतात. आता ही आकडा बदल आहे का आकडा तोच आहे?
जय महाराष्ट्र.
अपन जून में जो इंटरव्यू लिया था, उसी बेस में उप विभाग अध्यक्ष था दोनों वार्ड का। दो वार्ड में मैंने बोला कि आपने बोला 221, मैंने बोला 221 में हमने 22,000 की लीड देंगे। इसकी कारण क्या है, अब मैं विस्तार में बोलना चाहता हूँ। आज 2009 में जो पूर्व आमदार, 2009 में पूर्व आमदार के जो कार्यकाल में आप देखा रहेगा, कुछ डेवलपमेंट में नहीं है ना। रोड की परिस्थिति बोलो या विकास की परिस्थिति बोलो या एजुकेशन की परिस्थिति बोलो, किसी विचार पे भी डेवलपमेंट की कुछ नहीं है। सिर्फ आश्वासन देके उन्होंने निकाला था। उसके बाद 2014 के बाद जो हमारे मोदी लहर पे जो हमारे साहब जो प्रतिनिधि किया, उसके बाद जो विकास देखा तो वो चारों बाजू है, कौन से एंगल से भी नहीं। अमित साटम साहब का सभी बाजू देखा जाएगा तो उनकी जात धर्म ने उनके काम के ऊपर वो जीत के आ रहा है। तो लोकसभा में आपने बोला कि हमारे जो 221 की लीड सर, दो उस जमाने का वो टाइम को देखने की नजर, एज अ कॉन्फिडेंस देखने की नजर वो अलग था। इस टाइम की जो नजर है साहब का एकदम क्लियर विजन है, क्योंकि वो सिर्फ काम के ऊपर वोट मांगता है। जो मैं रहता हूँ जिस बस्ती पे, वार्ड नंबर 69 पे, वहाँ जब भी कुछ भी काम रहेगा ना, कोई भी बिल्डर लेके आता है, खड़ा हो जाता है। तो हमारे जो साटम साहब 2018 का बायोमेट्रिक सर्वे किया, ये बायोमेट्रिक सर्वे क्या होता है, तो हर नेहरू नगर वासियों को आज कोई भी डेवलपर आएगा तो पहला वो 6,000 6,300 लोग का घर मिलेगा। एक विश्वास उन्होंने जताया कि वो आदमी वापस तीसरी बार हैट्रिक मारना चाहिए। 20 तारीख को मतदान है, 23 तारीख को हमारा आमदार बन के आने वाला भविष्य में इसी अंधेरी क्षेत्र पे हमको एक महायुति की तरफ से एक अच्छा से अच्छा एक पालक मंत्री बने, यही मैं ईश्वर से मैं दुआ करूंगा कि हमारे साथ
भारतीय जनता पक्षाचा.
आज इनकी काम देखकर शायद हमारे आजू बाजू परिस्थिति महाराष्ट्र के लोग हैं, उनको भी काम होना चाहिए। ये आई तुलजा भवानी का मेरा आशीर्वाद लूंगा कि बस आप उनको हमारे हाथ में जल्दी से जल्दी पालक मंत्री बने, पूरे महाराष्ट्र का विकास हो। साथ साथ हमारे एकनाथ शिंदे साहब, जिनकी काम आज भी महाराष्ट्र दौर पर देखा जाएगा तो 3 घंटा या 4 घंटा सो के 20 घंटे के काम करता है। उनके साथ साथ उनके साथ दो जोड़ीदार है डबल इंजन के साथ, हमारे अजीत दादा हो या हमारे देवेंद्र फडणवीस हो, इन्हीं की सरकार वापस आएगा, हिंदुत्व एक नंबर होगा, ऐसे मेरे को विश्वास है। बस यही बोलना है कि 23 तारीख को हम सब जैसे हमारे भाजपा आरपीआई जब जहाँ वो उपस्थित सभी मित्रों, इनकी एक जल्लोष बनाने के लिए मेरा पर्सनल इन्विटेशन आपको।
अजून सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अंधेरी पश्चिममध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या ठिकाणी जे आहेत शिवसेनेचे विधानसभेचे प्रमुख परमेश देवेंद्र यांनी सांगितले 20,000, जवळपास 22,000चा मताधिक्य घेऊन निवडून येतील आणि जर यदा कदाचित भविष्यात महायुतीचं सरकार बनलं तर आमदार अमित साटम आमच्या या मुंबई उपनगराचे पालकमंत्री सुद्धा बनतील असा एक विश्वास व्यक्त केला आहे. आणि 23 तारखेला जे जर भविष्यात विधानसभेच्या निवडणुकीनंतर निकाल घोषित झाल्यानंतर आमदार अमित साटम यांचा विजय झाला, त्या विजयामध्ये जो जल्लोष साजरा होणार आहे त्या जल्लोषामध्ये याच वेळी आताच आमंत्रण सुद्धा दिले.
महायुतीचा!
Maharashtra
Amit आगे बढ़ो! अमित भाई अंगार.